niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता खात्यामध्ये जमा. या संदर्भात व्हिडिओमध्ये माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट या योजनेसंदर्भातली तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती. तर या ठिकाणी पहा, स्क्रीनवरती तुम्हाला एक स्क्रीनशॉट दिसत आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता अकाउंटला क्रेडिट, 1500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा. आता तुम्ही म्हणत असाल संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं जे मानधन आहे, जे अनुदान आहे, सॉरी, जे अनुदान आहे ते वाढलेलं आहे, ते 2500 रुपये झालेलं आहे. मागच्या महिन्यात आपण माहिती पाहिलेली आहे, शासन निर्णय आलेला आहे 2500 रुपये मिळणार म्हणून, परंतु प्रत्यक्षात जे 2500 रुपये जे वाढ झालेलं आहे, अनुदान जे वाढलेलं आहे ते फक्त निराधार बांधवांना वाढ झालेला आहे. हा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. बाकी या योजनेतील म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यामध्ये विधवा महिला असतील, आजारी व्यक्ती असतील किंवा इतर जे लाभार्थी आहेत त्यांना हे अनुदान वाढलेलं नाही. फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांनाच हे अनुदान वाढलेलं आहे. हा मुद्दा तर क्लिअर झाला. मग आता राहिला प्रश्न सप्टेंबरचा हप्ता. तुम्ही म्हणत असाल आम्हाला मेसेज आला नाही, आम्हाला पैसे आले नाहीत, 1500 रुपये आले नाहीत आणि 2500 रुपये पण आले नाहीत, आम्ही दिव्यांग आहोत, आम्हाला अनुदान वाढलेलं आहे, मग आम्हाला 1500 पण आले नाहीत आणि 2500 पण आले नाहीत. आता राहता राहिला प्रश्न 2500 रुपये दिव्यांग बांधवांना सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार का? तर पहा, या महिन्यामध्ये दिव्यांग बांधवांना जरी अनुदान वाढण्याचा निर्णय घेतला असेल, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झाला असला तरी पण सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो शक्यता कमी आहे तुम्हाला 2500 रुपये मिळण्याची. 1500 रुपयेच तुम्हाला सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण करण्यात येईल. परंतु जर 2500 रुपये आले तर यापेक्षा वेगळा आनंद असणार नाही, चांगलीच गोष्ट असणार आहे. आपण अपेक्षा करूया की सप्टेंबरचा हप्ता हा 2500 रुपये जमा हो, परंतु शक्यता प्रत्यक्षात खूप कमी आहे, कारण तशा पद्धतीची आर्थिक तरतूद आणखीन झालेली नाही. शासन निर्णय सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचा आलेला आहे. आता हा मुद्दा तर क्लिअर झाला, सप्टेंबरमध्ये 2500 रुपये दिव्यांग बांधवांना येणार नाहीत. आपण पाहिलेला आहे सप्टेंबर महिन्याचा निधी वर्ग करण्यासंदर्भात एक शासन निर्णय म्हणजे GR जो आहे तो आलेला आहे आणि GRनुसार सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी हप्ता वितरण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झालेला आहे, पण लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आणखीन पैसे जमा झाले नाहीत. तुम्ही म्हणत असाल, तुम्ही तर माहिती दिलेली आहे स्क्रीनवरती की 1500 रुपये जमा झालेले आहेत. पहा, अशा प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहेत, अशा पद्धतीच्या फेक न्यूज दिल्या जात आहेत.
की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात कुणालाही पैसे आणखीन आलेले नाहीत. अपेक्षित होतं 5 तारखेला हे पैसे येणं, 5 तारखेला सुट्टी असल्यामुळे हे पैसे आले नाहीत. पुन्हा 6 तारखेला देखील सुट्टी आली, 6 तारखेला देखील पैसे आलेले नाहीत आणि आज देखील हे पैसे आलेले नाही. संध्याकाळपर्यंत देखील पैसे येण्याची शक्यता खूप कमी आहे. जसं तुम्ही पाहिलेलं आहे, आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत यामध्ये बऱ्याच अशा महिला असतील ज्या इतर योजनांचा लाभ घेत असतील. तर त्यामध्ये पहा, तुम्हाला माहीत असेल आता ही याच योजनेचं नाही तर दुसऱ्याही योजना, त्यामध्ये ज्या योजना शासनाच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा होते, साधारणपणे या योजनेचे पैसे, मग कोणत्याही योजनेचे पैसे असो, ते जमा होण्या अगोदर राज्य शासनाच्या माध्यमातून ऑफिशियल नोटिफिकेशन असो किंवा संबंधित विभागाच्या मंत्र्यांकडून ट्विट करून किंवा ऑफिशियल माहिती दिली जाते की आपण उदाहरणार्थ पाहूया की लाडकी बहीण योजनेचा हप्ता, लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्या अगोदर 2 दिवस 3 दिवस अगोदर ज्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम या ट्विट करून माहिती देतात त्यांच्या ट्विटर हँडलवरती किंवा ऑफिशियल त्यांचं जे अकाउंट आहे त्यावरती माहिती देतात आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातूनही या संदर्भात माहिती जी आहे ती प्रसिद्ध केली जाते. परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी हप्ता वितरणासंदर्भात अशी कुठलीच अपडेट आतापर्यंत आपण आलेली पाहिली नाही की 5 तारखेला हप्ता येणार आहे, 4 तारखेला हप्ता येणार आहे, 10 तारखेला हप्ता येणार आहे. आणखीन तर अशी कुठलीच ऑफिशियल न्यूज आलेली नाही. परंतु साधारणपणे 5 तारखेला हप्ता येणं अपेक्षित होतं. 5 तारखेला सुट्टी आली, 6 तारखेला देखील सुट्टी आलेली आहे, 7 तारखेला देखील सुट्टी आहे. आता आपल्याला सोमवारी खात्यामध्ये हे पैसे जमा होतील अशी अपेक्षा आहे, शक्यता आहे. सोमवारी हे पैसे खात्यामध्ये पडायला सुरुवात होईल. परंतु त्यापूर्वी जर तुम्हाला अशा पद्धतीचे मेसेज येत असतील, या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला खात्यामध्ये पैसे आलेत आणि KYC बाकी आहे, लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पैसे मिळतील, तर अशा कुठल्याही SMSवर क्लिक करू नका, लिंकवर क्लिक करू नका, कारण शासन तुम्हाला अशा पद्धतीचे कुठलेही मेसेज पाठवत नाही KYC करण्यासाठी. त्यामुळे काय करायचं आहे, अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. आणखीन पैसे जमा झालेले नाहीत. निराधार बांधव असतील, त्यामध्ये दिव्यांग असतील किंवा आजारी व्यक्ती, विधवा महिला यांना महत्त्वपूर्ण सूचना आहे, कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणखीन जमा झालेला नाही, ऑफिशियल तारीख देखील डिक्लेअर झालेली नाही, परंतु सोमवारी हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. आता पाहू, सोमवारपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे, सोमवारपर्यंत हा हप्ता जमा होतो की नाही. त्या अगोदर शासनाच्या माध्यमातून अशा पद्धतीची कुठली महत्त्वपूर्ण माहिती जर मिळाली या हप्त्यासंदर्भातली तर खूप चांगली गोष्ट असणार आहे.